संगमनेर तालुक्यातील खंदरमाळवाडी हे गाव खडकमाळ रानावर वसलेले आहे. गावात या वर्षीच्या दुष्काळामुळे पाणी टंचाई निर्माण झाली आहे. मात्र ही पाणी टंचाई कायमस्वरूपी दूर करण्यासाठी येथील सर्व ग्रामस्थ, तरुण तसेच महिलांनी एकत्र येत पाणी फाउंडेशनमध्ये सहभाग घेतलाय. या कामाचा शुभारंभ 7 एप्रिल रोजी केक कापून, झाडे लावून तसेच फटाके फोडून करण्यात आलाय.
हम सब एक साथ, हम सब एक साथ.
सर्वांनी आपापले मतभेद विसरून आपले गाव पाणीदार करण्यासाठी एकत्र या असे आवाहन सरपंच वैशाली डोके आणि उपसरपंच प्रमोद लेंडे यांनी केलंय. यावेळी किशोर डोके, दिलीप साळगट, डॉक्टर आदित्य साळगट, महेश लेंडे, भाऊसाहेब साळगट, अजिंक्य साळगट, धोंडीभाऊ शिरोळे, शरद सुपेकर, सुभाष लेंडे, पांडू गाडेकर, बाळासाहेब कसबे, भरत लेंडे, छाया साळगट, सीमा लेंडे, विमल लेंडे, अनुजा साळगट आदींसह ग्रामस्थ आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
वॉटर कप या स्पर्धेसाठी या ठिकाणी आम्ही आज 12 वाजता सज्ज झालेलो आहोत. या कार्यक्रमामध्ये संपूर्ण गावाने अतिशय उत्साहाने या ठिकाणी या स्पर्धेमध्ये भाग घेतला असून या कामाची सुरुवात खऱ्या अर्थानं आता आम्ही 12 वाजता 2 झाडे लावून 19 मैल या ठिकाणी साळगट हॉस्पिटल या स्थळी या ठिकाणी या कार्यक्रमाची सुरुवात केली असून या ठिकाणी या कार्यक्रमासाठी संपूर्ण ग्रामस्थांचा अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी सहकार्य होत असून तरुण वर्ग विशेषतः अति उत्साहामध्ये या कार्यक्रमात सहभागी होणार असून उद्या सकाळी 6:30 वाजल्यापासून या ठिकाणी 2 तास साधारणतः 9 वाजेपर्यंत आम्ही सकाळी काम करणार आहोत आणि दुपारी 4 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत 2 तास असं या ठिकाणी 8 एप्रिल ते 22 मे असं या श्रमदानाचं या ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन आमच्या सर्व ग्रामस्थांच्या आणि तरुण वर्गाच्या सहकार्यानं या ठिकाणी हे नियोजन झालेलं आहे.
आज खंदरमाळवाडी येथे 19 मैल या ठिकाणी पाणी फाउंडेशनच्या वॉटर्स कप या स्पर्धेचा आम्ही शुभारंभ केलेला आहे. परिसरातल्या सगळ्या वाड्या वस्त्यांवरून नागरिक इथं जमा झालेले आहेत. महिला, पुरुष, तरुण या मंडळींचा मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी सहभाग आहे. 8 एप्रिल ते 22 मे या दरम्यान या स्पर्धेचं प्रत्यक्ष काम सुरू होते. आज रात्री 12 वाजता म्हणजे आता 8 तारीख चालू होईल या मुहूर्तावर आम्ही पाणी फाउंडेशनच्या कामाला या ठिकाणी 2 झाडं लावून वृक्षारोपण करून कामाला सुरुवात केलेली आहे आणि गावकऱ्यांचा आणि तरुणांचा उत्साह बघता या स्पर्धेत आम्ही चांगल्या प्रमाणावर यश मिळवू असा आम्हाला पूर्ण आत्मविश्वास वाटतो.
प्रतिनिधी नवनाथ गाडेकर, MY NEWS, Sangamner.